अंगावर गोमूत्र शिंपडताना शांत उभे राहा, हालचाल करू नका. काँग्रेस सोडल्यानंतर वडेट्टीवारांच्या बाबा सिद्दीकींना खोचक शुभेच्छा. बाबा सिद्दीकी पक्षातून बाहेर पडल्याने काँग्रेसला मुंबईत कोणताही धक्का बसणार नाही. ते आता ajitpawar गटात प्रवेश करत असल्याने त्यांना भाजपचा धार्मिक अजेंडा राबवण्याचं काम करावं लागेल. पुढील राजकीय वाटचालीसाठी त्यांना माझ्या शुभेच्छा आहेत. मात्र नव्या पक्षात अंगावर गोमूत्र शिंपडताना त्यांनी शांतपणे उभे राहावे, हालचाल करू नये, अशा खोचक शब्दात विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी सिद्दीकी यांना लक्ष्य केले. ते गुरुवारी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. बाबा सिद्दीकी यांनी गुरुवारी सकाळी ट्विट करत काँग्रेसच्या सदस्यत्वाचा राजीनामा देत असल्याची घोषणा केली. गेल्या काही दिवसांपासून बाबा सिद्दीकी हे ajitpawar गटात प्रवेश करणार असल्याची चर्चा होती. आता ते लवकरच ajitpawar यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील. या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी बाबा सिद्दीकी यांच्यावर टीकास्त्र सोडलं आहे. राज्यातील काही नेत्यांना ईडीचे समन्स आले आहेत. हे नेते चौकशीच्या फेऱ्यात आहेत. हे सर्व नेते त्यांना संरक्षण मिळेल त्या पक्षात जात आहेत. गेल्या महिनाभरापासून बाबा सिद्दीकी ajitpawar गटात जाणार अशी चर्चा होती. ajitpawar गटात गेल्यामुळे बाबा सिद्दीकी यांना काहीतरी घबाड मिळत असेल आणि त्यांच्या जुन्या पापांमधून मुक्ती मिळत असेल. आता त्यांनी अंगावर गोमूत्र शिंपडताना हालचाल न करता शांतपणे उभं राहण्याची सवय करून घेतली पाहिजे. बाकी त्यांच्या पुढील राजकीय वाटचालीसाठी माझ्या शुभेच्छा आहेत, असं वडेट्टीवार यांनी म्हटलं आहे. यावेळी वडेट्टीवार यांनी बाबा सिद्दीकी यांच्या जाण्याने काँग्रेस पक्षाला मुंबईत कोणतेही नुकसान होणार नसल्याचा दावा केला. बाबा सिद्दीकी आता ajitpawar यांच्यासोबत जाणार आहेत. ajitpawar यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह मिळाले आहे, मात्र ते आगामी काळात भाजपच्या इशाऱ्यावरच काम करतील. ही बाब महाराष्ट्रातील जनतेला माहीत आहे. ajitpawar हे भाजपचा अजेंडा राबवणार आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत जाणाऱ्या बाबा सिद्दीकी यांनाही भाजपचा धर्मांध आणि जातीयवादी अजेंडा राबवण्याचं काम करावं लागणार आहे. जर एखादा माणूस धर्मांध शक्तींसोबत हातमिळवणी करत असेल तर धर्मनिरपेक्ष विचारांची मंडळी विचलित होणार नाही. त्यामुळे बाबा सिद्दीकी यांच्या जाण्याने काँग्रेस पक्षावर कोणताही परिणाम होणार नाही, असं वडेट्टीवार यांनी ठामपणे सांगितले आहे.
नाही, असं अजित पवारांच्याकडे जाऊ देत, कुठे जाऊ देत, मूळ विषय असा आहे की बाबा सिद्दीकीच्या संदर्भात गेल्या पंधरा वीस दिवसापासून सातत्यानं वावड्या होत्या. आता एवढंच आहे, कोण कोणाला जायला बंधन थोडी आहे. पण एक अनेक वर्ष ज्यांनी मंत्रीपद, राज्यमंत्रीपद, अनेक वेळा आमदार, सिनियर काँग्रेस, त्याला जो मान सन्मान, आयडेंटिटी जी मिळाली ती काँग्रेसमुळे मिळाली. आणि एक धर्मनिरपेक्ष पक्षामध्ये राहणारा माणूस धर्मांध पक्षामध्ये जातो आहे, ज्याला जोडच ती धर्मांधची आहे. ajitpawar म्हणजे काय स्वतःची पक्ष जरी असला तरी भाजपाच्या इशाऱ्यावर चालणारे बाहुलेच आहेत, म्हणजे त्यांची डोर यांच्या हातातच आहे. हे तेवढंच आहे की कठपुतलींची डोर जशी असते, कठपुतली उभं राहायचं आणि मागून त्याला ऑपरेट करायचं, हे अशीच पद्धत आहे यांची सगळ्यांची आहे. ते शिंदे असू देत की मग मग ajitpawar असू देत, हे सगळे रडारवरची लोक आहेत. आणि यांच्याबरोबर जाऊन यांना जर वाटत असेल की आम्ही आता, आणि दुसरी गोष्ट की ज्यांच्या ज्यांच्या मागे सेंट्रल एजन्सीचा ससेमिरा होता, चौकशा होत्या, नोटिसा आलेल्या होत्या, ते कारवाईच्या कक्षेत होते, अशी सगळी मंडळी स्वतःला वाचवण्यासाठी विचारधारा सोडून पक्ष सोडून जात आहेत. त्यामुळे यांच्याकडून फार अपेक्षा ठेवण्याची गरज नाही. आणि कोण गेला म्हणजे काही पक्ष घेऊन जातो असं नाही. विचारधारेला, आयडिओलॉजीला फार मोठी त्याला इम्पॉर्टन्स असतं. आणि माझ्या माहितीप्रमाणे ते जाऊन जनाधार कधीच गेला नाही. ajitpawar गेलेत म्हणजे शरद पवारांच्याकडून जनाधार जातो आहे असं अजिबात होत नाही. आणि शिंदेंनी जर शिवसेना फोडली म्हणून आजही जो उद्धव ठाकरेंच्या सभांना प्रतिसाद मिळतो आहे, त्यातून लोकांच्या भावनाला ठेच पोचवणं आणि पक्ष फोडणं, पक्ष फोडणाऱ्यांची गती तीच होणार आणि जे फुटले त्यांची पण गती ती वा तशीच होणार. आणि येत्या दिवसामध्ये तुम्हाला ते दिसेल, लोकांच्या मनातील सुप्त रोग, सुप्त राग जो आहे, आज ते भीतीमुळे बोलत नाही, पण उद्या मतदान पेटीच्या जाऊन मतदान कक्षात जातील त्यावेळेस मात्र तो राग ते काढल्याशिवाय राहणार नाही. आणि ज्यांची ज्यांची लायकी काय काय आहे ते मतदार दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.